नमस्कार मित्रांनो मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या राज्यात दहा धडाकेबाज निर्णय आजपासून लागू एकवीस ऑगस्ट बुधवार काही मिनिटापूर्वीच्या या बातम्या आहेत यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया तत्पूर्वी तुम्ही माय बोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेलायकॉन क्लिक करा जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया तर बघा पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी पंढरपूर येथे विठुरायांच्या दर्शनासाठी लाखो भाविक येत असतात येथील नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांनी अनेक वर्ष शहरातील साफसफाईबरोबरच हाताने मैल उचलण्याचे काम केले आहे मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांच्या विविध समस्या तातडीने सोडवण्यात याव्या पंढरपूर नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार नियुक्ती देण्यात यावी त्या संदर्भातील प्रलंबित वारसांच्या पात्रतेच्या अडचणी सोडविण्यासाठी सोलापूर उपजिल्हाधिकारी आणि पंढरपूरच्या मुख्याधिकाऱ्यामार्फत वारसा हक्क कागदपत्रे तपासण्यासाठी विशेष शिबिर घेण्यात यावे अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधितांना केल्या आहेत त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा सर्व सरकारी निम सरकारी कार्यालयांमध्ये मराठी भाषेत बोलले जावे अशी आग्रही सूचना मराठी भाषा विकास मंत्री तथा मुंबई शहर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी सोमवारी सरकारी अधिकारी वर्गाला दिल्या आहेत मुंबई हे राजधानीबरोबरच जागतिक दर्जाचे शहर आहे शहरातील नागरिकांच्या हिताची विविध विकास कामे दर्जेदार आणि वेळे पूर्ण होणे आवश्यक आहे या कामांसाठी जिल्हा नियोजन समितीमार्फत प्राप्त झालेला निधी वेळेत खर्च करण्यासाठी तातडीने प्रक्रिया सुरू करून संबंधित सर्व यंत्रणांनी हातात हात घालून काम करावे असे आवाहन देखील यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना केले आहे त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा राज्यातील निवडून आलेल्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांचा कालावधी अडीच ऐवजी पाच वर्ष करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते यासाठी महाराष्ट्र नगरपरिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टमध्ये सुधारणा करण्यात येतील राज्यातील नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार एकवीस बावीसमध्ये झाल्या असून त्याचा कालावधी अडीच वर्षाचा आहे तो आता संपत असल्यामुळे हा कालावधी पाच वर्षाचा करण्याचा निर्णय घेण्यात आला हा निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात येईल त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे तेथील प्रकल्प काठोकाठ भरले आहेत त्यामुळे गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे परिणामी मराठवाड्याची तहान भागविणाऱ्या जायकवाडी जलाशयातील पाण्याची आवक वाढली आहे पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाल्याने छत्रपती संभाजीनगर जालन्यासह जवळपास चारशे गावांचा पाणी प्रश्न मिटला आहे त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा शिवसेनेत फूट पडल्यानंतर बच्चू कडू एकनाथ शिंदेसोबत गेले होते गेल्या अनेक दिवसांपासून बच्चू कडू आणि महायुती यांच्यात धुसफूस चालू आहे यानंतर आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बच्चू कडू यांना फोन केला यावेळी त्यांनी एकमेकांशी विविध प्रश्नांवर संवाद साधला एकनाथ शिंदे आणि बच्चू कडू यांच्यात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली आता लवकरच बच्चू कडू हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचे बोलले जात आहे या भेटीदरम्यान त्यांच्या मोर्चातील प्रश्न मागण्या याबद्दल चर्चा होणार आहे